तर राज ठाकरेंनी केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान देशातील पहिलं डिजिटल गाव अशी ओळख असलेल्या हरिसालवरून सध्या चांगलंच राजकारण पेटलंय. हरिसाल गाव अजिबात डिजिटल नसल्याचा दावा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केला. तर दादरमध्ये बसलेल्यांना हरिसालमध्ये काय चाललंय हे कसं ठाऊक असेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी साम टीव्हीला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत दिली आहे.
तो जो त्या जाहिरातीतला जो मुलगा आहे ना, जो हरिसाल गाव सोडून तिथून निघाला, मी आज तुमच्या समोर त्याला मुद्दामून बोलवलाय. बोलो, ह्याचं तिथे काहीही झालं नाही म्हणून हा तिथे कामासाठी म्हणून तिथनं बाहेर पडला आणि पुण्या मुंबईमध्ये कुठेतरी मला काम मिळेल का या शोधामध्ये आला. तिथे आपल्या काही लोकांना हा भेटला, त्याच्यातनं हा माझ्या संपर्कामध्ये आला. भारतीय जनता पक्षाचे तिथले जे कोणी लोक आहेत, नेते तिथले आहेत, ते ह्याला शोधतायत, त्याला फोन करतायत की झालं चुकलं आमच्याकडनं विसरून जा, परत ये आमच्याकडे, आम्ही तुला सगळ्या गोष्टी देतो.
ते म्हणतात अरिसालमध्ये 4Gचा टावर दिसत नाही. अरे 4Gचा टावर जर तिथे पोचू शकलं असतं तर मग डिजिटल गाव केलं असा क्लेम कशाला केला असता आम्ही? 4Gचं टावर सोडा, तिथे साधं 2Gचं टावरही पोचू शकत नाही अरिसालमध्ये. तिथे रस्तेही पोचत नव्हते, तिथे लाईटही पोचत नव्हता, तिथे काहीच पोचत नव्हतं. आम्ही नवीन टेक्नॉलॉजी तिथे नेली. या स्पेक्ट्रममध्ये जेवढी जागा उरते त्याला व्हाईट स्पेस म्हणतात. त्या व्हाईट स्पेसमधनं आम्ही तिथे इंटरनेट पोचवला, कनेक्टिव्हिटी पोचवली. म्हणजे जिथे फायबर नाही, जिथे टावर नाही, तिथे कनेक्टिव्हिटी गेली. मग ते म्हणतात तिथल्या विद्यार्थ्यांना टॅब मिळाला नाही. विद्यार्थ्यांना टॅब दिलेलाच नाही, शिक्षकांना टॅब दिलाय, त्या टॅबवरनं शिक्षक शिकवत आहेत. मी पुन्हा सांगतो, राज ठाकरे स्वतः तिथे गेलेच नाही आहेत. काही लोक पाठवले, त्या लोकांनी जेव्हा आपण हे ठरवून जातो ना की एखादी गोष्ट वाईट दाखवायची आहे, मी तुम्हाला निलेशजी तुम्ही फॅक्ट चेक करा, मी तुम्हाला आमचे जो काही तिथले व्हिडिओज आहेत तुमची टीम पाठवा आणि तुम्ही जरा बघा. आता ज्या पोराच्याबद्दल ते बोलतात मी लवकरच तुम्हाला त्याचा व्हिडिओ देईल. हे आम्ही काही त्याला मॉडेल वगैरे म्हणून घेतलं नाही. ज्यावेळेस या टीम गेल्या होत्या त्यांनी स्वतः त्या टीमला सगळ्या जागा काय काय बदल झाला, काय परिवर्तन झालं हे त्यांनी दाखवलं आहे. त्याचे व्हिडिओज आहेत आमच्याकडे, ते तुम्हाला दाखवेल. आता हे जे राज ठाकरे सांगतात की आम्हाला तो पुण्यात सापडला, आता राजकारण एवढं तर समजतं की लोक कुठनं पकडून आणायचे, काय करायचं, पण ते ठीक आहे. मुंबईला बसून, दादरमध्ये बसून हरिसाल समजू शकत नाही. हरिसाल समजण्याकरता तिथे काय परिस्थिती होती आणि काय बदल झाला.